तसं तर आमच्या गावामध्ये खूप छान भेळ मिळते, तरीसुद्धा आज मी भेळ घरी बनवली. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. शेतीची आवड आणि मातीची जपणूक या दोन्ही कारणामुळे ना माणूस गावाकडे खेचला जातो आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे माझे मावशी आणि काका. मावशीचं सगळं बालपण आहे ना गावी गेलं आणि त्यानंतर जसं लग्न झालं तसं ते मुंबईला शिफ्ट झाले. काकांच्या जॉबमुळे ते मुंबईला राहिले आणि जशी रिटायरमेंट झाली तसं ते गावाकडे पुन्हा आले आणि शेती करू लागले. त्याचंच उत्तम फळ म्हणजे आम्ही खातो त्या भुईमुगाच्या शेंगा. बाहेर पडणारा धोधो पाऊस आणि आतमध्ये गरम गरम शेंगा ह्याची मजाच काहीतरी और आहे आणि ती मज्जा मिळाली मावशीमुळे, कारण तिने आम्हाला शेंगा पाठवून दिल्या होत्या, ज्या की आईनी आहे ना काळ्या तव्यामध्ये भाजल्या होत्या, त्याच्यामुळे त्या आणखीनच छान लागत होत्या. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? Tell me the comment section below. तर आज ना मी लाह्या पिवळ्या करायला घेतल्यात. त्याचं कारण म्हणजे घरात खूप सारं फरसाण शिल्लक होतं. कोणी पाहुणे आले त्यांनी फरसाण आणलं, आम्ही घरात मिसळसाठी फरसाण आणलं होतं आणि असं करत करत खूप फरसाण साठलं होतं. मग त्याचा एकच उपाय होता, तो म्हणजे लाह्या पिवळ्या करायच्या आणि ते फरसाण त्याच्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे दोन्हीसुद्धा छान फस्त होऊन जाईल. तर त्याच्यासाठी आधी इथं मी आहे ना टोप ठेवला होता आणि त्याच्यामध्ये नाममात्र तेल टाकलं. मग तसं तेल तापलं, त्याच्यामध्ये टेचलेला लसूण आणि मिरची टाकलं. आता जर लहान मुलं खाणार असतील ना तर मिरचीचं प्रमाण खूप कमी ठेवा. इथं मी तिखटवाली मिरची घेतली आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. मला शेंगदाणे फार आवडतात चिवड्यामध्ये, म्हणूनच मी जरा जास्त टाकलेत. आणि खूप बेसिक मसाले टाकले होते, जसे की हळद, धना पावडर, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता आई मला सांगत होती बरं का की हा टोप बारीक पडेल, एक किलो लाह्या त्याच्यामध्ये पुरणार नाही. पण मी त्याचा वेगळा दृष्टिकोन घेतला, जसं की एकच किलो तर लाह्या आहेत, पुरेल हा टोप, आणि त्याच्यामध्येच परतत राहिले. आणि त्याच्यामुळे तो ज्या लाह्या होत्या ना त्या खाली बेसमेंटला चिटकल्या होत्या आणि त्याच्यामुळे थोडंसं करपट वास चिवड्याला लागला. आणि नंतर मग मी त्या ट्रान्सफर केल्या मोठ्या टोपामध्ये आणि परतून घेतल्या. सगळ्यात शेवटी ना मी त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकली आणि मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मग मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. छान परतून परतून घ्यायचा. आता चिवड्याची एकच स्टेप बॅक होतो आपण, तो म्हणजे चिवडा मसाला नव्हता आणि भाजलेलं खोबरं, काजू त्याच्यात नव्हते, नाहीतर अगदी चिवडाच झाला असता त्याचा. नंतर ना मोठी आणि बारीक अशी दोन्ही गाठी शेव माझ्याकडे होती, तर आधी बारीक गाठी शेव टाकली. त्यानंतर नवरत्न मिक्स, ज्याच्यामध्ये तर सगळंच असतं, शेंगदाणे, बारीक मोठ्या शेवीचा प्रकार असतो आणि बुंदीसुद्धा असते आणि मोठी गाठी शेवसुद्धा होती, मग तीसुद्धा ॲड केली आणि झाली आपली भेळ तयार. आता त्या भेळीला ना वन स्टेप अहेड नेण्यासाठी कांदा, टमॅटो, कोथिंबीर हे सगळं ॲड केलं. लिंबू जर असतं ना तर अजूनच मजा आली असती, पण लिंबू घरातलं संपलं होतं त्याच्यामुळे मी ते ॲड केलं नाही.
तुम्ही अशी भेळ करून खाता का आणि छोटीशी मिनी पार्टी करता का? मला कमेंट्स करून सांगा. आणि हे जे आंबे आहेत ना, आमच्या घरासमोर एकच आंब्याचं झाड राहिलं आहे आता आणि त्या आंब्यालासुद्धा खूप गोड छान आंबे येतात, तर तेच हे आंबे आहेत. आणि आम्ही bhel party केली आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हा एकदम साधा नॉर्मल शिरा आहे, पण हा ना घरच्या गव्हापासून सुजी काढली आणि त्यापासून रवा बनवला. तुमची आजी असं काही करते का? मला कमेंट्स करून नक्की सांगा.